नमस्कार मित्रांनो, आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचे त्याची संपूर्ण माहिती पुढीलप्रमाणे. तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलचे प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचे. प्ले स्टोअर ओपन करून झाल्यानंतर सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे नारी शक्ती दूत म्हणून. नारी शक्ती दूत म्हणून हे तुम्ही सर्च केल्यानंतर फर्स्ट ॲप्लिकेशन येणार नारी शक्ती दूत. नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन आल्यानंतर मी ऑलरेडी हे डाउनलोड केलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करून ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून झाल्याच्यानंतर अशा प्रकारचं तुमच्यासमोर इंटरफेस येईल. इंटरफेस आल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला एंटर करायचा आहे. जो रजिस्टर मोबाईल नंबर असेल तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला एंटर करून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर एंटर करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन या बॉक्सला टिक करायचं आहे आणि स्वीकारा या ठिकाणी त्याला क्लिक करायचं आहे आणि लॉग इन या बटनाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनाला तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला एक 4 डिजिट OTP येईल तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती. तो 4 डिजिट OTP तुम्हाला या ठिकाणी दर्ज करून व्हेरीफाय OTP या बटनावर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय OTP या बटनावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा एक इंटरफेस येईल, ज्यामध्ये प्रोफाईल अपूर्ण आहे, तुमची प्रोफाईल पूर्णपणे आहे, अपूर्ण आहे, कृपया प्रथम तुमचे प्रोफाईल अपडेट करा, आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा असं येईल. जिथे ब्लू कलरमध्ये आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा जे आहे लिहिलेलं त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा प्रोफाईल अपडेट करा एक टेल शो होणार, जिच्यामध्ये तुम्हाला पूर्ण नाव, तुमचे संपूर्ण नाव टाकायचे आहे. नाव टाकल्यानंतर तुमची मेल ID तुम्हाला यामध्ये ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकतात किंवा स्किप करू शकतात. त्यानंतर तुमचा डिस्ट्रिक्ट तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. जोही जिल्हा आहे तुमचा त्या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तालुका सिलेक्ट झाल्याच्या नंतर नारी शक्तीचा प्रकार, नारी शक्तीचा प्रकारमध्ये इथे बघू शकता सामान्य महिला आहे, समूह संसाधन व्यक्ती आहे किंवा बचत गट अध्यक्ष, बचत गट सचिव, बचत गट सदस्य, गृहिणी, अंगणवाडी का सेविका किंवा ग्रामसेवक, वार्ड अधिकारी सेतू, याच्यामधलं जेही तुम्ही असाल ते तुम्ही सिलेक्ट करू शकतात किंवा सामान्य महिला म्हणून सिलेक्ट करू शकतात. सामान्य महिला म्हणून सिलेक्ट केल्यानंतर अपडेट करा, खालती जे अपडेट करा आहे तिच्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्या.
अपडेट करा या बटनावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासोबत न्यू इंटरफेस येईल, ज्यामध्ये प्रोफाईलमध्ये तुमचं नाव, email ID, mobile number आणि तुमचा जिल्हा, तालुका आणि नारी शक्तीचा प्रकार अशा प्रकारे येईल. त्यानंतर खालती तुम्हाला चार प्रकारचे ऑप्शन येतील, नारी शक्ती दूत योजना, यापूर्वी केलेले अर्ज आणि प्रोफाईल. तर या ठिकाणी जे नारी शक्ती दूत जे होम बटनचं आयकॉन दिसत आहे आणि नारी शक्ती दूत आहे तिच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिच्यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा आणखी एक नवीन इंटरफेस येईल, ज्यामध्ये नारी शक्ती दूत मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान अशा प्रकारचं दिसेल आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या प्रकारे तुम्हाला शो होणार. तर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या नावावरती क्लिक करायचं आहे, योजनेवरती. त्यानंतर माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी अशा प्रकारचा फॉर्म भरण्यासाठी तुमच्या समोर येईल. तर तुम्हाला या ठिकाणी महिलेचे संपूर्ण नाव आधार कार्डप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर पतीचे नाव किंवा वडिलांचे नाव, तर या ठिकाणी तुमचं लग्न झालं असेल तर तुम्हाला पतीचे नाव टाकायचे आहेत आणि अविवाहित असेल तर वडिलांचे नाव टाकायचे आहेत. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, जर अविवाहित असेल तर लग्नापूर्वी असलेले तुमचे जे नाव आहे ते नाव टाकायचे आहे तुम्हाला, किंवा विवाहित झालेल्या महिलेचं लग्नापूर्वीचं जे नाव असेल ते टाकायचं आहे. त्यानंतर जन्मतारीख टाकायचे. जन्मतारीख टाकून झाल्यानंतर अर्जदाराचा पत्ता आधार कार्डप्रमाणे आणि इतर माहिती. तर तुमचा जो अर्जदाराचा संपूर्ण पत्ता आहे तो पत्ता आधार कार्डचा जो ॲड्रेस आहे, तुमच्या आधार कार्डवरती जसा ॲड्रेस आहे त्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी दर्ज करायचं आहे. ज्या ठिकाणी जिल्हा, त्यानंतर गाव, शहर, ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका या ठिकाणी तुम्हाला ॲड करायचं आहे. त्यानंतर पिनकोड टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर आधार कार्ड क्रमांक तुम्हाला जसा आहे तशाप्रमाणे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, म्हणजे कुठल्या शासनाचा तुम्ही लाभ घेत आहात का, हो असेल तर हो, नाही असेल तर नाही. तर नाही या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर महिला व बाल विकास मंत्रालय जसं तसं राहू द्यायचं आहे. लाभार्थी योजना, गरजू व्यक्तीची समस्या, इतर योजना जशा आहे तसंच ते राहू द्यायचं आहे. त्यानंतर वैवाहिक स्थिती जी आहे ते वैवाहिक स्थिती या ठिकाणी तुम्ही करू शकतात. वैवाहिक स्थितीमध्ये अविवाहित, विवाहित, विधवा, परित्यक्ता किंवा निराधार, घटस्फोटी या ठिकाणी जेही असेल त्या ठिकाणी तुम्हाला दर्ज करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचे तपशील. आता तुमचे जे बँक आहेत, जेही बँक आहे तुमची नॅशनलाइज कोऑपरेटिव्ह किंवा कुठल्याही प्रकारचे, त्या बँकेचं तुम्हाला या ठिकाणी पूर्ण नाव टाकायचं आहे. बँकेचे खातेधारकांचे नाव टाकायचे आहेत, बँकेचे खाते क्रमांक टाकायचे आहेत. सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी तुम्हाला बँक डिटेल्स भरताना काळजीपूर्वक भरा, कारण की हेच महत्त्वाचं आहे. त्यानंतर IFSC code तुम्हाला या ठिकाणी दर्ज करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे का? जर बँक खात्याला तुमचा आधार कार्ड नंबर लिंक असेल तर हो करा, नसेल तर नाही करा. त्यानंतर महत्त्वाचं, खालील सर्व कागदपत्रे अपलोड करण्यात यावी. तर या ठिकाणी जे तुम्हाला कागदपत्र खालील प्रकारे शो होतात, जसं की आधार कार्ड. आता जेव्हा तुम्ही तुमचं आधार कार्ड या ठिकाणी अपलोड कराल, ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्हाला जेव्हा तुम्ही आधार कार्डला क्लिक कराल तर या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड दस्तऐवज स्रोत निवडा, गॅलरी किंवा कॅमेरा. जर तुमच्याकडे गॅलरी असेल तर गॅलरीमधून तुम्ही तिथे अपलोड करू शकतात किंवा गॅलरीमध्ये सेव्ह असेल तर, किंवा कॅमेऱ्याच्या सहाय्याने फोटो काढू शकतात. मॅक्झिमम इमेज साईज जे आहे ते 5 MBच्या कमी असावी. त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला या तिन्हीपैकी या ठिकाणी तुम्ही अपलोड करू शकता. त्यानंतर उत्पन्नाचं प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं आहे किंवा पिवळे किंवा केशरी राशन कार्ड तुम्हाला अपलोड करायचं आहे. अर्जदाराचे हमीपत्र, अर्जदाराचे जे हमीपत्र आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे, ते तुम्ही त्याची प्रिंटआउट काढून तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकतात. बँक पासबुक जे आहे ते बँक पासबुक तुम्हाला बँक पासबुकच्या पहिल्या पानाची प्रत तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायची आहे. महिलाचा जन्म जर परराज्यात असल्यास पतीचे कागदपत्रे, तर तुमचा जर परराज्यात असलेला जन्म असेल तर तुम्ही या ठिकाणी तुमचं त्या पतीचे कागदपत्रे अपलोड करू शकतात किंवा स्किप करू शकतात जे महाराष्ट्राचे तर. आणि अर्जदाराचा फोटो, या ठिकाणी अर्जदाराचा फोटो तुम्हाला लाईव्ह पद्धतीने काढायचा. अर्जदाराचा फोटो या बटनावर तुम्ही क्लिक केल्यानंतर डायरेक्टली तुम्हाला तुमच्यासमोर अशा प्रकारचा कॅमेरा ओपन होईल. तर त्या ठिकाणी तुम्हाला फोटो काढून अपलोड करून घ्यायचा आहे टिक या बटनावर क्लिक करून आणि ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन याच्यावरती क्लिक केल्यानंतर स्वीकारा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ॲक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमर असेल तिथे ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन म्हणून त्याच्यावरती टिक केल्यानंतर माहिती जतन करा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. माहिती जतन करा या बटनावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमची जी माहिती आहे ते तुम्हाला शो होणार कन्फर्मेशनसाठी आणि त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल. तो OTP टाकल्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे तो सबमिट झालेला असेल. फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे एक मेसेज त्याच ॲप्लिकेशनवर शो होईल, ज्यामध्ये कोड, युजर, सिटीजन आणि तिच्यामध्ये तुमची डेट असेल आणि स्कीम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तिथे तुम्हाला स्टेटस शो होणार पेंडिंग.
धन्यवाद.